हिंदू समाजाने यांना आत्मसात करणं हे त्यांचं कर्तव्य आहे आणि त्यांनी हे त्याला काय म्हणतात, प्रायश्चित करणं जरुरीचं आहे. त्यांना ज्याप्रमाणे ट्रीट केलं अनटचेबल्स म्हणून, महात्मा गांधीचं असं म्हणणं होतं. आणखी बाबासाहेबांचं होतं की या सेपरेट इलेक्टोरेटमुळेच फक्त दलितांना आपला खरे प्रतिनिधित्व मिळणार होते, हा त्यांचा हा एक अट्टहास होता. त्याच्या आधीसुद्धा आता बाबासाहेबांविषयी बोलतो म्हटलं तर त्यांचीसुद्धा भूमिका अशी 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 होत गेलेली आहे. साऊथ ब्युरो कमिशनमध्ये पहिल्यांदा त्यांनी जे टेस्टिमनी दिली त्यात त्यांनी फक्त सांगितलं की दलितांना इतके इतके प्रतिनिधित्व पाहिजे, म्हणजे दलितांनी सेपरेट इलेक्टोरेटसारखं हे अरेंजमेंट करून हे करा. नंतर सायमन कमिशन आलं, नंतर हे गेले तर त्यांनी joint electorate, separate electorate, joint electorate, separate electorate असं त्यांची पण भूमिका अशी होत गेलेली होती. तर हे सुद्धा याच्यात लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे, कारण ज्यावेळेस आपण इतिहास म्हणून पाहतो आणखी मग त्याला एक मॅपअप करतो त्यावेळेस ह्या गोष्टीचा सुद्धा आपल्याला भान असायला पाहिजे. एनिवे, जोपर्यंत हा वितंडवाद आहे तोपर्यंत तो अतिरेक केला गेला आणि तिथून गांधी म्हणजे दलित चळवळीच्या विरुद्ध आहे, हा शत्रू पक्षात आहे, अशी एक मानस दलितांमध्ये पसरला गेला. आणि it was a pan Indian phenomena because Ambedkar actually appeared on an India scene as a leader of Dalits. ते त्याच्यापूर्वी दलितांची या चळवळी पॉकेट्समध्ये सगळ्याच प्रांतात अशा उद्भवलेल्या होत्या, पण असं स्वरूप नव्हतं की त्याला एक पॅन इंडियन स्वरूप होतं. जसं इवन मराठी स्पीकिंग प्रॉव्हिन्सेसबद्दल बोलतो म्हटलं, नागपूरमध्ये सुद्धा एक चांगली प्रबळ चळवळ होती, ज्यात VR Shinde वगैरे, आपले विठ्ठल रामजी शिंदे त्यांच्या प्रभावाखाली बरेचशी लोक काम करत होते. त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीत लाईक साऊथमध्ये ऑफकोर्स आंबेडकर जन्मलेसुद्धा नव्हते तो, तेव्हासुद्धा दलित चळवळ होती. अय्यंकाली नावाचा माणूस होता and I still keep on <coughs> speaking high about him because he was the person among the Dalit leaders that really truly represented Dalit, because तो शिकलेला नव्हता, काही नव्हता. त्याच्यानंतर जी आलेली पिढी होती आणि त्यांनी in nutshell he had done in Kerala, Travancore स्टेटमध्ये सगळं काही केलं जे नंतरचे लीडर म्हणजे बाबासाहेब इन्क्लुडेड केलेलं होतं, in nutshell, in essential terms. तर ह्या गोष्टीचं अजिबात लोकांना माहीत नसते. म्हणजे जे लोक बाबासाहेबाविषयी बोलतात वगैरे ह्या गोष्टीचं काही पण माहीत नसते की असे सुद्धा लोक होऊन गेले. अच्युतानंद UPमध्ये होते, त्यांनी सुद्धा म्हणजे प्रिन्स ऑफ I forget, Prince of Wales or whatever. So he had come to India आणि त्यांनी पुराणा किल्लामध्ये मोठी एक सभा घेतली ज्यात 10,000 people had attended it and passed a <coughs> big resolution which actually resembles whatever demand that Ambedkar put forth thereafter. So ह्या अशा गोष्टी आहेत त्या विसरून जातो आपण आणि एखादं फक्त मग सिम्प्लिफाईड वे एखादंच थोर माणूस किंवा थोर हे असते त्याच्याविषयी आपण बोलायला लागतो. ते लोकांचं बरंचसं काही कॉन्ट्रीब्युशन असते हे आपण विसरून जातो. वेल, तर हा वाद जो आहे गांधी बनाम आंबेडकर हा ॲक्च्युली तिथून सुरू झालेला. तर पुना पॅक्ट झाला. <clears throat> लोक बऱ्याचशा तऱ्हेनं पुना पॅक्टला बघतात. तो actually to defeat Ambedkar's <clears throat> win, that was definitely the त्याचं स्वरूप होतं. पण त्यांनी निगोशिएशनमध्ये त्यावेळेस मॅकडोनाल्ड अवॉर्डमध्ये दलितांना 78 रिझर्व सीट्स मिळाल्या होत्या, दिल्या होत्या सेपरेट इलेक्टोरेटमध्ये. आणि एक पद्धतीनं गांधीजींनी त्यावेळेस त्यांना 148 म्हणजे डबलपेक्षा जवळपास जास्त जागा दिल्या and Ambedkar was pleasantly surprised. आता आंबेडकरी लोकांना हा विसर पडतो की बाबासाहेबांची इमिडिएट रिॲक्शन होती ती ॲक्च्युली फार युफोरिक होती. लेटर ऑन BBCच्या इंटरव्ह्यूमध्ये वगैरे म्हणतात बाबासाहेब की मी महात्मा गांधीला महात्मा समजतच नाही, हां, he was not a Mahatma, he was a cunning politician on all kinds of things. He is very harsh in talking about Gandhi. But immediately after signing the Poona Pact, then when he met in Merchant Chamber in Bombay, that time Ambedkar actually was euphoric and he said that if this was the attitude Gandhi displayed in Round Table Conference, then all हे रामायण घडलंच नसतं. And I am quite grateful to Mahatma Gandhi वगैरे वगैरे. <clears throat> So this was the thing. But दुसऱ्याच दिवशी मग बाबासाहेब आंबेडकर परत त्याच्या विरुद्ध बोलतात की नाही, आम्हाला फसवलं गेलं वगैरे. तर ह्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला थोडं विथ पिंच ऑफ सॉल्ट म्हणून घ्याव्या लागतील, कारण हे दोघंही लोक जरी त्यांना दूरदृष्टी होती तरी दोघंही लोक हे पॉलिटिशियन होते. आणि पॉलिटिशियन ज्यावेळेस येतो त्यावेळेस त्यात संयुक्तिकता, I don't know I am correct in Marathi, consistency ज्याला म्हणतात ती लोप पावते. तर बाबासाहेब आम्ही या पुस्तकातसुद्धा बऱ्याच असे उल्लेख दिलेला आहे की how he has been inconsistent in his lifetime. आंबेडकरच्या लाईफ टाईममध्ये लोकांनी हा प्रश्न उपस्थित केला की you said one thing here, now you are saying different thing, 180 degrees opposite, now you are saying something else. तर बाबासाहेबांनी आणखी ते कम्युनल डेडलॉक नावाच्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत सुद्धा त्यांनी लिहिलं आहे. आणखी elsewhere he spoke about that consistency या गाढवाचा गुण असतो आणि मी गाढव नाही <laughs> वगैरे वगैरे. Same thing could be spoken about Gandhi also. I deliberately refer to Bhavnagar meeting, the very first meeting, public meeting that Gandhi attended after coming here. परत भारतात आल्यानंतर भावनगरची जी मीटिंग होती ती पहिली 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 पब्लिक मीटिंग बाबा गांधींनी ॲड्रेस केली आणि त्यात सांगितलं की मी कास्ट सिस्टममध्ये बिलीव्ह नाही करत आणि मी आपली मतं नेहमी बदलणार, मला काही कोणा अशी बांधिलकी नाही. तेच महात्मा गांधी पुढे जाऊन मी सनातनी आहे, मी कास्ट वर्णाश्रम धर्माला मानणार आहे, कास्ट सिस्टम ह्याच्यात काहीच हे वैगुण्य नाही, <clears throat> किंवा फक्त अनटचेबिलिटी हा एक बाहेरून आलेला त्यात दोष आहे, तो निघाला म्हणजे झालं. आता हा अनटचेबिलिटीचं काय प्रकरण आहे हे थोडक्यात पाहू. ज्यावेळेस इथे इंग्रजी शिकलेला भारतीय तयार झालेला, त्या लोकांना म्हणजे बाहेरच्या जगाचा इंटरफेस झालेले जे लोक होते त्यांना या अनटचेबिलिटी विषयी फार म्हणजे काय म्हणतात शेम वाटायला लागली होती की अशी सुद्धा प्रथा आहे की माणसं असून आपण माणसासारखे ट्रीट करणारा एक समूह आहे आणि तो मोठा समूह आहे, तरी आपण त्यांना ट्रीट करत नाही. अशी ही आपल्या हिंदू सिव्हिलायझेशनमध्ये किंवा इंडियन सिव्हिलायझेशनमध्ये जी गोष्ट आहे ही ॲक्च्युली नष्ट व्हायला पाहिजे. तर तुम्ही सगळ्या समाजसुधारकाची एकंदर म्हणजे पूर्ण समाजसुधारकाची जी मांडणी आहे किंवा त्यांचे वक्तव्य आहेत तपासून पहा, प्रत्येकाने फक्त अनटचेबिलिटीची गोष्ट केली की untouchability should be <coughs> removed, rest is all okay. They never talked about caste. The same thing now coming to the constitution gets into the constitution. Okay, see Article 17 मध्ये मोठ्या थाटामाटात कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीनी डिक्लेअर केलं होतं की we abolish or outlaw untouchability. Now Ambedkar was one there in Constituent Assembly who did not speak anything on that. Okay, this Ambedkar who knew very well that untouchability is just an aspect of caste system. So untouchability cannot alone go away if the caste system survives. A simple thing. तर बाबासाहेबांनी सांगितलं होतं की outcaste is a byproduct of caste system. तर ज्यांना हे माहीत नव्हतं, पण एवढा काही उत्साह होता त्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये आणि एवढा ओव्हरवेल्मिंग हे होती त्याचा पगडा होता की तिथे बाबासाहेब ब्रसुद्धा काढू शकले नाही. आता ती आणखी निराळी गोष्ट आहे, त्याच्या खाली जाऊन आणखी पाहतो म्हटलं तर काय पॅचअप होतं वगैरे वगैरे ते पाहता येते. But this is all politics. So त्या अशा तऱ्हेनं महात्मा गांधी हे कास्ट सिस्टम किंवा अनटचेबिलिटी विषयी बोलत राहिले. त्यांनी पुना पॅक्ट झाल्यानंतर इमिडिएटली एक हरिजन सेवक संघ वगैरे वगैरे, अनटचेबिलिटीची लीग वगैरे आहे त्यांना जे काय इरॅडिकेशन ऑर काहीतरी वॉटेवर, तर त्यांनी एक संघटना काढली आणि त्याच्यात त्यांनी ठरवलं <clears throat> की ह्या गोष्टीसाठी पूर्ण काँग्रेस वगैरे प्रयत्न करेल. आणखी त्याची एक फॉर्मल कमिटी केली, त्यात बाबासाहेब आणखी आणखी दोघंजणं श्रीनिवासन बालू वगैरे त्यांना घेतलं होतं त्या कमिटीवर. आणखी बराचसा पैसा मिळवला होता त्याच्यासाठी. महात्मा गांधींनी जवळजवळ 12,500 किलोमीटरचा प्रवास करून पैसे जमा केले, 8 लाख रुपये वगैरे त्या काळचे जमा झाले वगैरे वगैरे. बरेचसे टेम्पल्स वगैरे असं क्लेम करतात की खुले घ्या झाले अस्पृश्यासाठी इमिडिएटली ओव्हरनाईट. <clears throat> ह्या गोष्टी ॲज पॉझिटिव्ह हे करू म्हणून घेऊ शकतो आपण. आणखी असं वाटत होतं, बाबासाहेबसुद्धा त्या कमिटीवर गेले की जे काही त्यांचे रिसोर्सेस वगैरे होते हे आता म्हणजे दलितांना जे पाहिजे त्या तऱ्हेनं खर्च होतील, पण तसं झालेलं नाही. आणखी महात्मा गांधीची जी स्टाईल ऑफ वर्किंग होती ती पॅटर्नायझिंग स्टाईल, त्याप्रमाणे हे लोक त्याला कंटाळून मग रिझाईन केलं एन मास आणि ते निघून आले आणि त्याच्यातून काही निष्पन्न झालेलं नाही. And this kind of thing went on <clears throat> की कास्टबद्दल न बोलणं वगैरे वगैरे. आणखी when this side now after when Babasaheb Ambedkar 35मध्ये त्यांनी सगळं हे करून डिक्लेअर करून टाकलं की मी हिंदू समाजात राहणार नाही. तोपर्यंत महाडपर्यंत त्यांची आशा होती की जे हिंदू समाजातले जे उच्च जातीतले जे थोडे पुढारलेले लोक आहेत ते आमची चळवळ पाहून समोर येतील आणखी ते हिंदू समाजात सुधारणा घडवून आणतील. तर Ambedkar also went on evolving. Okay, त्यांची एक किमान अपेक्षा होती आधी ती, मग त्यांनी हे झाल्यानंतर मग ते सांगायला लागले की हे शक्यच नाही, मग आम्ही हिंदू धर्म सोडून देणार. त्यांनी यावेळेला घोषणा केली. त्यांनी त्याच दरम्यान एक Annihilation of Caste which becomes a milestone in Ambedkarite movement त्यांनी लिहिलं. आणि त्यात लिहिलं होतं की त्यांनी पूर्ण मोठं एनालिसिस दिलं. <clears throat> फक्त त्याचा सारांश असा की त्याने पूर्ण कसं काय घडत गेलं वगैरे वगैरे, आणखी त्यांनी काय केलं की जोपर्यंत हिंदू धर्मशास्त्र ज्याच्यातून ह्या गोष्टी जातीभेद वगैरे वगैरे निघतो, हिंदू धर्मशास्त्र जोपर्यंत नष्ट होत नाही तोपर्यंत जातीला नष्ट करणं शक्य नाही, असं त्यांचं अनुमान. या पुस्तकात मी थोडे कॉमेंट केलेले आहेत, पण त्याच्या पलीकडे सुद्धा म्हणजे बरंचसं लिहायचं होतं पण सगळं काही लिहू शकत नाही. तर प्रॉब्लेम हा आहे की जातीकडे ॲक्च्युली बघण्याचा दृष्टिकोन होता हा सुद्धा जे आपले कॉलनियल रुलर्स होते त्यांच्या अजेंडाप्रमाणे एक चाकोरी तयार झाली होती आणि त्या चाकोरीतून जात होते आणि त्याला अपवाद बाबासाहेब आंबेडकर सुद्धा नव्हते. <clears throat> ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस म्हणतात की धर्मशास्त्रामधून जाती येतात, तुम्ही खेड्यात कोणत्याही जाऊन पहा, कुणबी व्हर्सेस महार किंवा कोणी अशा जाती आपल्या कॉन्ट्राडिक्शनमध्ये असतात, कोणाला माहीत आहे दोघांपैकी एकाला सुद्धा की एखाद्या धर्मशास्त्राचं नाव सांग म्हणून. तर हे जातीला पाहण्याचं एक तीन पर्स्पेक्टिव्ह आहेत. एक आहे सॅक्रल पर्स्पेक्टिव्ह, दुसरं आहे सेक्टेरियन पर्स्पेक्टिव्ह, तिसरं आहे सेक्टेरियन पर्स्पेक्टिव्ह. सो सॅक्रल पर्स्पेक्टिव्हमध्ये येते की जाती ह्या धर्माशी निगडीत आहेत, धर्मापासून उत्पन्न पावलेल्या आहेत, म्हणजे पवित्रता वगैरे वगैरे नो त्या तऱ्हेनं. आणखी दिस सॅक्रल पर्स्पेक्टिव्ह इंग्रजांनी जाणून बुजून त्याला ॲक्च्युली प्राधान्य दिलं, कारण त्यांना सगळे पूर्ण पॉप्युलेशन हे दोन गटात डिवाईड करायचं होतं. एक तर सॅक्रल <coughs> पर्स्पेक्टिव्हमुळे पूर्ण सारे काही हिंदू होत होते, आणखी दुसरे rest of that will be Muslims. So हा सॅक्रल पर्स्पेक्टिव्ह ते धरून चालत होते. पण ज्या जाती अस्तित्वात होत्या त्या काळातसुद्धा आणि इव्हन आता ह्या ॲक्च्युली सेक्टेरियन टाईप होत्या, म्हणजे लोक गट करून राहत होते आपले आपले, आणि त्यांनी इंटरनलाइज केलं होतं की असंच असते, आपले बापदादासुद्धा असेच वागले, आम्हीसुद्धा असंच वागायचं असते. त्यांना त्यांच्यात काही प्रॉब्लेम नव्हता. म्हणून मी दुसऱ्या पुस्तकात ज्यावेळेस मी ॲट्रॉसिटीजचा वगैरे विश्लेषण करणं, पर्सिस्टन्स ऑफ कास्ट वगैरे पुस्तक लिहिलं, त्यात मी हे लिहिलं की there is no question of something like caste atrocity being there in earlier society. Because प्रत्येकानं दलित होते त्यांनी सुद्धा मान्य केलं होतं, आपलं त्यांच्या इंटरनलाइज केलं होतं की आम्ही खालचेच आहोत, आम्हाला त्याला टच नाही करायला पाहिजे, तर हा नाही करायला पाहिजे, झालं. तर तो इथे प्रश्नच कुठे येतो की कोणाला मारणं किंवा हे करणं वगैरे किंवा धडा शिकवणं, तर अशी गोष्ट होती. तर बाबासाहेबांनी हा सॅक्रल पर्स्पेक्टिव्ह धरून त्या ॲनिहिलेशन ऑफ कास्टमध्ये लिहिलं होतं, which is according to me was erroneous. And even शेवटपर्यंत जाऊन मग ते बुद्ध धर्माचा स्वीकार करतात, म्हणजे हिंदू धर्म सोडून.
ते सुद्धा actually reflects the dominance of sacral perspective on his mind. So ह्या गोष्टीसुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे, कारण आपण बाबासाहेबांविषयी किंवा गांधीविषयी निगेटिव्हली बोलायची गरज नाही आहे, ते गेले आता. पण आपल्यासाठी आपण त्याच्यापासून काय डिराईव्ह करू शकतो, काय चुकलं होतं, काय बरोबर होतं, ह्या गोष्टी आपल्याला एक शिक्षणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे, ह्या लक्षात ठेवायला पाहिजे. आणि हे सगळं काही त्याच पर्स्पेक्टिव्हमधून बघायला पाहिजे, असं माझं तरी मत आहे. So this is there. So this way it went on, and then <clears throat> Babasaheb ILP form करतात. त्यात मग he comes closer to something like, this is a party of workers party वगैरे, इंडिपेंडंट लेबर पार्टी. बेसिकली त्यांनी ते फेबियन, इंग्लंडमध्ये फेबियन पार्टी होती सेम नावाची, त्याचं एक भारताच्या संदर्भात पुनर्जीवन किंवा काही म्हणता येईल तसं केलं. त्यावेळेस his perspective was very radical, but he went on keeping caste also alongside. So that I wrote in my book. So this way it went on. तर ह्या धर्मांतराची ज्यावेळेस घोषणा केली बाबासाहेब, त्यावेळेस गांधींनी रिॲक्ट केलं की धर्म काही असा कपड्यासारखा नाही की आपला आज एक शर्ट घातला आणि दुसरा <laughs> टाकून दिला वगैरे टाईप. तर अशा तऱ्हेची कॉमेंट केली वगैरे, त्यात काही तेवढं महत्त्वाचं नव्हतं. बाबासाहेब नंतर मग क्रिप्स मिशन आलं त्यावेळे, आणि त्यानंतर मग क्रिप्स मिशनने they were actually trying to now prepare for transfer of power. <clears throat> तर त्या गोष्टी सुरू झाल्या. त्यावेळेस क्रिप्स मिशनमध्ये समोर बाबासाहेब आणखी त्यांचे डेलिगेशन गेलं, आणखी सांगितलं, क्रिप्सनी ऐकून घेतलं, पण त्यांनी सांगितलं की whom do you represent, because again that colonial policy comes in, की त्यांना फक्त मुसलमान किंवा हिंदू या स्वरूपात पाहायचं होतं. तर म्हणजे which community you represent. So Ambedkar said no, म्हणजे his party was Independent Labour Party which was representing workers, so what is this community? <laughs> So हा प्रश्न आला. तर त्यामुळे <clears throat> ऑलमोस्ट ओव्हरनाईट इमिडिएटली त्यांनी असं डिसिजन घेतलं की ILP dissolve करून शेड्यूल कास्ट फेडरेशन फॉर्म करणं. तर शेड्यूल कास्ट फेडरेशन फॉर्म झालं, त्याचं जे काही झालं ते जाऊ द्या. Schedule Caste Federation is a very bad phase, but on the same day kind of thing of the formation, Ambedkar was actually invited in the Viceroy's Executive Council as a minister. म्हणजे कॉलनियल स्टेटमध्ये बाबासाहेब मिनिस्टर बनले.
त्यानंतर त्यांनी मग हे जे गांधीच्या विरुद्धचं आपलं हे आहे, त्यांनी त्याला प्रेसिपिटेट करणं सुरू केलं. म्हणजे पुस्तकं लिहिली की what Congress and Gandhi have done to untouchables, and बरेचसे असे जे मेमोरंडम्स वगैरे आहेत त्यात या काँग्रेस आणखी गांधींची पर्टिक्युलरली खूप टीका आहे, भरमसाठ टीका आहे, आणखी very harsh language. Gandhi never used any harsh language about Ambedkar. He always used very, very affectionate and sober and respectful language. That was Gandhi's way of doing. तर त्याच्यातून सुद्धा खूप आपल्याला खूप कॅपिटलाइज करण्याची गरज नाही, पण दोघांमध्ये हा फरक आहे. जसं सेकंड राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीत महात्मा गांधी बोलले, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जे बाबासाहेबांनी आणखी त्याच्या जमातीनं भोगलं त्याच्यामुळे जर ते माझ्या तोंडावर थुंकले तरी मी <clears throat> ते मला मान्य केलं पाहिजे, कारण तो त्यांचा अधिकार आहे इथपर्यंत. हां, किंवा बाबासाहेबाची महती आहे की आमचे ते डोके फोडत नाहीत म्हणून. सो या तऱ्हेनं तर हा वितुष्टवाद आहे ते तो अशा तऱ्हेनं इव्हॉल्व्ह होत गेला. आणि इव्हन ज्यावेळेस त्यांनी हे केलं ना की बाबासाहेब व्हायसरॉय एक्झिक्युटिव्ह काउन्सिलमध्ये गेले, त्यावेळेस त्यांनी पब्लिक स्टेटमेंट दिलं होतं की यांची जी काँग्रेसची मुवमेंट होती त्यावेळेस if I go there, my first of the demand would be to arrest all these idiots. <laughs> So and British arrested them. Okay, so you can just sense what kind of animosity <coughs> was in mind because of all these kinds of things.